भारत स्वातंत्र्य होऊन लय दिवस झाले, अजूनही लय गावं अशी आहेत की त्या गावात जायला रस्ता नाही, पण शासन म्हणते आम्ही पांधन रस्ते देऊ. तर या पांधन रस्त्याच्या मागणीसाठी जवळडीचे, जवळडी आमच्या येंगळ्या गावाचे जवळडी म्हणतात, कारण ते परत जवळ आहे की नाही. तर हे सौभाग्यवती सरपंच सौभाग्यवती रीनाताई काळे याशिवाय गावातले काही कास्तकार लोक आज तहसीलदार साहेबाची भेट घ्यायसाठी आले. तेव्हा यायच्या वावरात जायला रस्ताच नाही ना. आता एक सचिन भाऊचं जर अंग सोडलं तर बाकी सारे लोक पायसाल तर सर्वसामान्य कास्तकार, हाडाचे मातीत काम करणारे लोक आहेत, हे सारे लोक या ठिकाणी आले आणि याची एकच मागणी होती की बा आम्हाला पांधन रस्ता द्या, पण त्याचा पांधन रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह होऊन नाही राहिला. म्हणून या गावच्या प्रथम नागरिक जवळडीच्या रीनाताई आल्या. रीनाताई, काय विषय आहे नेमकं सांगा बरं.
खूप वर्ष झाले आहे, तर यांना शेतात जायला रस्ताच नाही आहे. तर हे आजपर्यंत यांनी खूप म्हणजे याआधी पण तहसीलदार सरांकडे ते आले होते. मग त्यांची काय केस चालू आहे, खूप खूप ते भानगडी चालू आहे त्यांची, पण त्यांना काही आजपर्यंत रस्ता मोकळा करून मिळाला नाही. तर मग आता जे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता जो पंधरवाडा चालू आहे, तर त्या पंधरवाड्यामध्ये आपले जे बावनकुळे साहेब आहे, त्यांनी खूप चांगला निर्णय घेतला आहे शेतकरी लोकांसाठी, की ज्यांना पांधन रस्ते जायला नाही, ज्यांचे नकाशामध्ये नाही, ज्यांचे खूप वर्षापासून ज्यांना म्हणजे जायला रस्ता नाही, त्या लोकांसाठी रस्ता मोकळा करून द्यावा, पांधन रस्ता करावा, अशी त्यांचं हे 15 दिवसात त्यांचं ते मोहीम आहे. तर म्हणून मग जी आमची जे ग्रामसभा झालेली आहे, त्या ग्रामसभेमध्ये हे सर्व शेतकरी लोक आले होते. त्यांनी त्यांचा सगळे ते मुद्दा सांगितला, असं असं आहे. तर आम्ही तहसीलदार साहेबांकडे पण गेलो होतो, पण त्यांनी काही दखल घेतली नाही, असं तसं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. मी म्हटलं ठीक आहे, आता जे बावनकुळे साहेबांनी जो निर्णय घेतला आहे, जो ह्या पंधरवाड्याचा, आपण त्यामध्ये एकदा तहसीलदार साहेबांकडे जाऊ आणि तुमची जे समस्या आहे, खरंच समस्या आहे. माझं असं म्हणणं आहे की तहसीलदार साहेबांनी किंवा मग त्यांच्या वतीने कोणाला पण पाठवावे, त्यांचे जे कर्मचारी आहे त्यांना पण पाठवून तुम्ही तो रस्ता बघू शकता की खरंच शेतकऱ्यांना इतका त्रास आहे. मी स्वतः पहिल्यांदा गेली होती, माझं काही योग आला नाही जायचा. त्या दिवशी आम्ही जे तलाठी मॅडम वगैरे होते, आम्ही सगळेजण गेलो बघायसाठी. म्हणजे इतकी आपण जाऊ पण शकत नाही, एवढं ते शेतकऱ्यांचे हाल आहे. आणि तिकडे सगळे शेतकरी 1, 2, 3 असे 4 एकरच्या 5 एकरच्या आतमधलेच आहे. खूप 100 एकर आणि 30 एकर शेतीवाले लोक नाही आहे तिकडे. मग त्यांचा आपण विचार करायला पाहिजे ना. आपण जसं म्हणतो की आपला जगाचा पोशिंदा कोण आहे?
कास्तकार, हो.
कास्तकारच आहे ना. मग त्यांचा विचार कोणा करायला पाहिजे? आपणच करायला पाहिजे ना. तर मग म्हणून माझं एवढंच म्हणणं तहसीलदार साहेबांना की तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्ही डोळ्यानं पहा आणि नंतर मग तुम्ही स्वतःच तुम्हाला वाटेल की नाही, हा रस्ता खरंच पांधन रस्ता झाला पाहिजे.
मला एक सांगा ताई, तुमच्या गावात तर सारे लोक ऍक्टिव्ह आहेत, चांगले चांगले राजकारणी आहेत, मग या लोकांचा घोळ कुठे अटकून राहिलं, काय नेमकं होऊन राहिलं याच्यात?
हे पहा, मला राजकारणाचं काही घेणं देणं नाही. मी जनतेतून निवडलेली सरपंच आहे. मला हे तुमचं राजकारण, कोण रस्ता अडवला, कोण रस्ता नाही दिला, मला याचं काही करणं नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे की आमचा शेतकऱ्यांचा रस्ता मोकळा करून द्यावा. त्यांनी तो रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा. तो कोण अडवला ते आम्हाला काहीच करणं नाही. त्यांनी आम्हाला हा रस्ता मोकळा करून द्यावा, कुठूनही द्यावा.
शेत आहे तर रस्ता तर असेल ना, वरून तर काही जाणार नाही, जमिनीवरच जाईन ना.
हो. नाही नाही. हो.
म्हणून माझं म्हणणं आहे की त्यांनी तो रस्ता करून द्यावा, कुठूनही द्यावा. आम्ही हे तहसीलदार साहेबांना म्हटलं, आम्ही ते कोणी ऑर्डर रस्ता की कोणी काही करू, आम्हाला त्याचं काही करणं नाही. आम्हाला रस्ता मोकळा करून द्या पंधरवाड्यात. जर रस्ता पंधरवाड्यात मोकळा करून दिला नाही तर मी जवळची सरपंच आणि आमचे शेतकरी, ज्या त्या रोडवर 18 शेतकरी आहे, आम्ही पंधरवाडा संपल्यानंतर लगेच दुसऱ्याच दिवशी इथं उपोषणाला बसणार. जिथं मी हल्ली उभी आहे मी तिथंच उपोषणाला बसणार. हे मी असं सांगत नाही की बा ठीक आहे बोलासाठी म्हणून की आम्ही उपोषणाला बसू, असं करू तसं करू, तुम्ही जर नाही केलं तर, हा शब्द आहे म्हटलं माझा, ऑन रेकॉर्ड शब्द आहे.
ऑन रेकॉर्ड,
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता, हा पंधरवाडा संपल्याबरोबर मी इथं उपोषणाला बसणार आणि माझ्या गावातील शेतकरी त्या रस्त्यावरचे बसणार म्हणजे बसणार. म्हणून दखल घ्यावी असं माझा कळकळून तहसीलदार साहेबांना विनंती आहे, आग्रह आहे असं म्हटलं तरी चालेल. बस.
हा पहा शेतकरी, शेतकरी पाहिल्यावर चेहऱ्यावर ओळखत ना राजो, पुरा पुरा वायल माणूस आहे. वावरात अगयतात जा लागते, वावरात जायला रस्ता नाही. बंडू भाऊ, काय त्रास तुम्हाला सांगा जरा सर, आणि सरकारकडून कोणती अपेक्षा आहे?
सरकारकडून एकच अपेक्षा आहे का आम्हाला रस्ता द्या.
हा.
रस्ता म्हणजे आम्हाला जायला रस्ताच नाही आहे.
हा.
आणि बाकी गावातले जे कास्तकार आहे, बाकी ज्याचे रस्ते आहे ते म्हटलं तर ते म्हणजे तो म्हणजे इकडून नका जाऊ, इकडून रस्ता नाही तुम्हाला तिकडून. पण आमचे शेत 18 झाल्याच्या वरतून आकाशातून येऊन पडले काय?
काय माहित बा, हो ना.
हा? आकाशात हे कास्तकाराचं सर्व आता आम्ही बाकीचे रस्ता, मग आम्हाला तुम्हाला एकरभरासाठी रस्ता पाहिजे, आमचा रस्ता असून आम्हाला देत नाही.
हा. हा. हा.
हा, मागं आमचे हे केलं तर म्हणजे SDO तहसीलदार मध्ये तुम्ही वडिलांचं संमतीपत्र लिहून आणा म्हणे.
हम्म.
संमतीपत्र लिहून आणा, वडिलांचं संमती, सातबाऱ्यात वडील मेल्यानंतर सातबाऱ्यात नाव लागते.
हो.
हो, आमचे माझे वडील अपंग झाले आहे, सातबाऱ्यात नाव लागते.
हो.
मग इथून तहसीलीत जर काम पडलं तर म्हणते वडिला संमतीपत्र आणा, म्हणजे राजकीय दबावाखाली सर्व काय हे चालू आहे इथं.
हम्म.
मग आम्ही कोणाला पाय धरावा, आम्ही कोणाचं हे करा, आम्ही गरीब माणसाने कोणाला आम्ही पुरू शकतो काय? पैसा असल्यावर कास्तकार आम्ही खरे A to Z 3 एकराच्या खाली सर्व कास्तकार तिकडे 3 ते 4 एकर जमीन बस, एकर भर 2 एकर.
हम्म.
हा, म्हणून या मोहिमेद्वारे आम्ही बावनकुळे साहेबाले विनंती करतो का आम्हाला बा रस्ता मोकळा करून द्यावा बस. आम्हाला बाकी काही कोणाला लेनदेन नाही. कोणी रस्ता अडवला काय अडवला हे सरकारने माहित आहे ना, कोणी अडवला. आमचे वावर आहे तर रस्ता आहेच ना, जमीन आहे तर रस्ता आहे ना, मग बस आम्हाला रस्ता मोकळा करून द्या बस, आम्हाला दुसरं काहीच नाही पाहिजे.
हम्म.
आम्हाला रस्ता मोकळा करून दिला द्या बस, एवढी विनंती आहे आमची सरकार.
तर पहा आणखीन एक ते बंडूभाऊ दाखवले आणि हे पहा आमच्या इंदुबाई आहेत, म्हणजे प्रॉपर समजते की कास्तकार आहे म्हणून. इंदुबाई, काय त्रास तुम्हाला वावरात जायला बा? निंदन तर सारे वावर पळत आला असेल.
वावरात बैलही न्यायला जागा नाही आहे.
हा.
आम्ही गेल्या वर्षी 3-4 एकरात 2 कट्टे तूर काढली, कुटारे त्याच्यातच आणलं, तूरही त्याच्यातच आणली.
हा. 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 हम्म.
4 वाजता वावरातून निघालो, 8 वाजेपर्यंत नाल्यात पडलो, बैल वर तर टांगले.
हम्म. हा. हा.
या माणसाकडून का बैल सोडणं, मैकून का बैल सोडणं, कोण येते नाल्यात?
नाही. नाही. नाही.
रातचे 8 वाजले, मरणच आहे ना आम्हाला.
हम्म. हो.
मग कसं करा आता?
ह्या त्या गावच्या उपसरपंच आहेत आणि त्याचं वावर तिकडे आहे. म्हणजे उपसरपंचाची तेच गत आहे. रेखाताई, सांगा ना काहीतरी, काय कसे वाकी होऊन राहिले, बोला ना जरा बापा.
असे वाके होऊन राहिले का सांगता येत नाही.
हा.
म्हणजे बेगजब वाके, कसेचे कसेच वाके होऊन राहिले. मी बोलूही सांगत नाही, बोलूनही काही फायदा नाही, व्यर्थ नाही. किती वर्षापासून आमचं शेत पडीत पडून राहिलं सगळं, म्हणजे भाजीपाला हे ते बोर वावरा सगळं असून म्हणजे माणूस कमरीनं ते कापसाचं गोटोळ आणता आणता पडले ते, तेव्हापासून आम्ही वावरही पडीत पडून टाकलं. मग आता हे रस्ता आम्हाला कुठून पाहिजे, काय आहे पाहिजे, हे सरकारनं सांगावं आम्हाला का आम्ही कुठून जावा. एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही. जर आम्हाला रस्ता भेटला नाही तर आम्ही उपोषणाला बसून आमचा एखाद्याचा जीवही गेला तरी चालेल, पण आम्हाला रस्ता पाहिजे. बस एवढंच माझे दोन शब्दात, दुसरं काहीच नाही मला बोलायचं.
जवळचे हे शेतकरी आलते आज, याच्या वावरात जायसाठी यायले रस्ता नाही, रस्ता आहे तर वज्जर वाकी होऊन राहिले म्हणून तहसीलदार साहेबासोबत आलते. ताई तर भल्ल सांगितले बा वज्जर वाकी होऊन राहिले म्हणते, घरचा पाहुणा कापसाचं गठोळ आणता आणता पडला आणि कमरेतून मोडला. हे बा, लळ येते, लळ येते म्हणते या बैले, तर कंबर एकुडी झाली म्हणते. आता हे कंबर एकुडी होऊन राहिली. इकडे जर विचार केला तर मोठे मोठे मार्ग, मोठे मोठे रस्ते होऊन राहिले, पण शेतकऱ्याच्या वावरात तेले काम करायसाठी त्याच्या वावरातलं उत्पन्न करायचं रस्ता नसेल तर मोठे मोठे समृद्धी महामार्ग बांधून बांधा, तेही बांधा, पण आमच्या शेतकऱ्याला पांधन रस्ता द्या राजो, पक्का नका देऊ, गिट्टी मुरमाचा तर द्या, अशी मागणी या ठिकाणच्या सरपंच मॅडमने केली. सरपंच मॅडम या गावाच्या भल्ल्या कडक आहेत. येणाऱ्या कालखंडात याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होते हे येणारा टाइम सांगितलं तर उपोषणाला बसतात आणि हे उपोषणाला बसले त्याची बातमी Gavran 90 पाहायला भेटणार आहे म्हटलं तुम्हाला.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.